या जगात माणसं किती निर्दयी आहेत आणि प्रेमापोटी काय करू शकतात हे आता तुम्हाला या घटनेवरून कळेल. तेलंगणातील खम्मम जिल्ह्यात पंचेचाळीस दिवसापूर्वी घडलेल्या तिहेरी हत्याकांडाचे रहस्य आता उलगडलेले आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर खरा गुन्हेगार या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना अपघात असल्याचे घोषित करण्यासाठी आरोपी डॉक्टरने कार झाडाला धडकवली. सगळं काही सुरळीत चाललं होतं. यांचा संसारसुद्धा अगदी सुखात होता, परंतु पत्नी आणि दोन मुलांचा मृत्यू झालेला आहे, तेही पतीच्या कारनाम्यामुळे. प्रेयसीसोबतच्या भेटीत अडथळा निर्माण करणाऱ्या पत्नीला दूर करण्यासाठी आरोपीने हा प्रकार केला होता. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर खम्मम पोलिसांनी आरोपी आणि त्याच्या मैत्रिणीला अटक केली. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. हे प्रकरण खम्ममच्या रघुनाथ पॅलम मंडळाचे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचेचाळीस दिवसापूर्वी रस्ता अपघात झाला होता. या अपघातात डॉक्टराची पत्नी आणि दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला, तर गाडीत बसलेल्या डॉक्टरांना एक ओरखडाही लागला नाही. या घटनेबाबत डॉक्टरवर संशय व्यक्त करत सासरच्यांनी पोलिसात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या मदतीने पंचेचाळीस दिवस या प्रकरणात तपास केला. या काळात धक्कादायक खुलासे झाले. प्रेम प्रकरणातून आरोपीनेच पत्नी आणि दोन मुलांची हत्या केल्याचे उघड झालेले आहे. या हत्येची पद्धत आणखी धक्कादायक होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पत्नी आणि मुलांचा जीव वाचवण्यासाठी जे injection दिले होते तेच injection डॉक्टरने वापरले होते. या खुलाशांच्या आधारे पोलिसांनी आरोपी डॉक्टरला अटक करून त्याची कारागृहात रवानगी केली होती. खम्मम पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी डॉक्टरचे नाव डॉक्टर प्रवीण असे असून तो पालम मंडलच्या भाऊजी तांडा येथे तैनात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर प्रवीणचा विवाह दोन हजार एकोणीस साली एनकुरू मंडळ रामनगर येथील रहिवासी कुमारी हिच्याशी झाला. त्यावेळी डॉक्टर प्रवीण हे हैदराबाद येथील एका खाजगी रुग्णालयात भूलतज्ज्ञ म्हणून कार्यरत होते. दोघांना कृतिका आणि कृषिका या दोन मुली होत्या. या हॉस्पिटलमध्ये काम करत असताना डॉक्टर प्रवीण जिथे तैनात असले होते तेथील केरळमधील नर्स सोनी फ्रान्सिस यांच्या संपर्कात आले. काही दिवसांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. डॉक्टर प्रवीण यांची पत्नी कुमारी यांना याची माहिती मिळताच त्यांच्यावर जोरदार भांडण झाले. यानंतर डॉक्टर प्रवीण आणि सोनी फ्रान्सिस यांच्यामध्ये कुमारी अडथळा बनू लागली. त्यामुळे या त्रासलेल्या डॉक्टर प्रवीणने आपल्या मैत्रिणीसोबत कुमारीला मार्गावरून हटवण्याचा कट रचला. यासाठी दोघांनीही गुगलवर पद्धती शोधली, मात्र योग्य पद्धत सापडली नाही. त्यामुळे आरोपींनी आपल्या पद्धतीने खून करण्याचा निर्णय घेतला.
यासाठी आरोपी प्रवीण रुग्णालयातून दहा दिवसांची सुट्टी घेऊन पत्नीसह मूळ गावी बाओजी तांडा येथे आला. या दरम्यान कुमारीला अचानक पोटात दुखू लागले. अशा स्थितीत डॉक्टर प्रवीण यांनी मेडिकल स्टोअरमधून आपल्या उपचारासाठी औषध तर आणलेच, शिवाय एक विषारी इंजेक्शन विकत घेऊन आला. पत्नी व मुलांनाही दिले. आरोपींनी कारमध्येच तिघांना हे इंजेक्शन दिले. तिघेही मृत झाल्याची खात्री झाल्यावर आरोपींनी आपली कार झाडावर आदळली. यानंतर स्वतः पोलिसांना अपघाताची माहिती दिली. त्यावेळी पोलिसांनी आरोपी डॉक्टरच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. मात्र माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचलेल्या कुमारीच्या वडिलांना संशय आला. ज्या अपघातात त्यांची मुलगी आणि दोन नातवांचा मृत्यू झाला त्या अपघातात डॉक्टरांना एकही ओरखडा का आला नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. याशिवाय कुमारीच्या हातावरील इंजेक्शनच्या खुनाबाबतही प्रश्न उपस्थित केला. यानंतर पोलिसांनी फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या मदतीने या प्रकरणाचा तपास करत असताना या प्रकरणाचा खुलासा केला. या प्रकरणी पोलिसांनी डॉक्टर प्रवीण तसेच त्यांची मैत्रीण सोनी फ्रान्सिस यांना अटक करून तुरुंगात पाठवलेलं आहे. खरंच अक्षरशः ही घटना पाहिल्यानंतर कोणालाही प्रचंड राग येईल, कारण की हसतखेळतं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. यामध्ये खरा आरोपी म्हटलं तर हा पतीच आहे, कारण त्याच्या मनात थोडासुद्धा विचार आलेला नाही आपल्या दोन मुलांचा आणि पत्नीचा. त्यामुळे खरा आरोपी ह्या पतीलाच आपण ठरवलं पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.